आपली स्वप्न मोठी जरी असली ना तरी प्रवास हा नेहमी लहान पावलांनीच करावा लागतो. त्यामुळे रोज उठल्यानंतर आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एका नवीन एनर्जीने प्रत्येक सकाळची सुरुवात करावी. तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात अशीच झालेली आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लपलेली मोठी ताकद मी शोधत असते आणि तीच तुमच्याशी शेअर करत असते. तर चला मग एक सकारात्मक दिवस सुरू करूया एकत्र. सगळ्यात आधी तर सकाळी सकाळी व्हिडिओ चालू केला म्हणून सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर काय झालं, सकाळी सगळ्यात आधी बेड आवरला आणि त्यानंतर माझ्या घरातला कोणता असा कोपरा असेल की जो नेहमीच अस्ताव्यस्त असतो आणि तिथे मला खूप cleaning ची गरज पडते, तर तो म्हणजे हा कोपरा, रियांशचा स्टडी टेबल आणि ही चेअर. खरं तर या चेअरवर कोणीच बसत नाही. मी विचार केला होता की माझा व्हॉइस ओव्हर किंवा काम करायला मी त्या चेअरवर बसेल आणि रियांशही कधी कधी बसेल स्टडी करायला, पण सध्या तरी तो एवढा मोठा झालेला नाही आहे की तो तिथे एकटा बसून स्टडी करेल. आणि माझी इतकी फिक्स जागा आहे ना बेडवर एका साईडला, मला झोपही त्याच साईडला येते आणि मला सुचतंही सगळं त्याच साईडला. ज्या साईडला मी तुम्हाला नेहमी बसलेली दिसते कधीतरी जेव्हा व्हिडिओमध्ये, ती जागा मला सगळ्यात जास्त आवडते. मला दुसरीकडे टायटलही सुचत नाही, त्यामुळे ही चेअर उगाच इथे पडलेली आहे आणि या चेअरवर असे कपडे असतात. मला माहिती आहे की ऑलमोस्ट 90% घरात ना अशी एक चेअर असतेच की ज्यावर असे एक्स्ट्राचे कपडे पडलेले असतात आणि ते नकोसे वाटतात. इतक्या जागा आहेत पण तरीसुद्धा आपण काढून ते कपडे तिथेच ठेवतो आणि सवय प्रत्येकाला आहे बरं का, माझेही कपडे तिथे आहे, असं नाही की मी ठेवत नाही, कधी कधी घाईघाईत ठेवले जातात आणि ते तिथेच पडून राहतात. तशीच ही एक स्लिंग बॅग तिथे कितीतरी दिवसापासून पडून होती, मी ती चेक केली आणि मी ती वापरत नाही, तर आता cleaning वाले कचरा न्यायला येतात तर मी ती बाहेर ठेवून देईन, म्हणजे त्यांना वाटलं की त्यांच्या उपयोगाची आहे तर ते घेऊन जातील किंवा मग त्या तरी कचऱ्यात तरी जाईल. या बाल्कनीतले काही प्लांट्स थोडे सुकले होते तर त्यांचा कचरा होता तो सगळा बॅगमध्ये भरून आता टाकून देते. आणि बाल्कनी क्लीन झालेली आहे, थोडीशी सुनी वाटते पण प्लांट्स नाही आहे तर खूप मोठी बाल्कनीही वाटते. पहिले ना खूप गजबज वाटत होती कारण एका साईडला चेअर असते, दुसऱ्या साईडला सगळे प्लांट्स असतात, पण आता खूप मोकळी वाटत होती, थोडी सुनी वाटते मला कारण या बाल्कनीत खूप जास्त येणं व्हायचं कधी गार्डनमध्ये किंवा मोस्टली हा जो एरिया आहे ना तो तिन्ही बाजूंनी मोकळा आहे, त्यामुळे आम्ही इकडे बसायचो जास्त. तिकडे थोडंसं कॉम्पॅक्ट आणि तिकडे थोडंसं जरा व्ह्यू नाही आहे त्यामुळे. तर आता नाश्त्याची तयारी करून घेते आणि नाश्त्यामध्ये आम्हाला रोज जरी पोहे खा म्हटलं ना तरी आम्ही पोहे खायला तयार असतो. तर आता मी पोहे बनवत होते आणि त्याला सांगत होते, रियांशला सवय आहे की पोह्यातला कढीपत्ता काढून टाकायचा आणि त्यामुळे ना मी तो असा कट करून घेते, अख्खा टाकत नाही. आणि तसाही बऱ्याच जणांना, मोठ्यांनाही सवय असते की कढीपत्ता साईडला काढायचा, पण कढीपत्त्याचे खूप फायदे असतात, त्यामुळे ना कोणी खात नसेल तर असा कट करून टाका, तर तो कोणी काढूही शकत नाही. आणि कांदा कापता कापता माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. तेवढ्यात रियांश मला बोलला की मम्मा तू खूप नाजूक आहे, छोट्या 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 गोष्टी तुला अशा होतात. त्याला म्हटलं तू कट करून दाखव आणि खूप जवळ जाऊन त्यांनी कट केलं. त्यालाच मी चेक करत होते, त्याच्याही डोळ्यात पाणी आलं, तेव्हा त्याला कळलं की कांदा कापल्यामुळे खरंच पाणी येतं. नाश्ता झाला की लगेच डायनिंग पुसून घेतला. आणि हे सनफ्लावर याबद्दल अजूनही तुम्ही विचारता तर मी शेअर केलं होतं, मी हे मिस्टर DIYमधून घेतले होते, पण मीशोवर, मिंत्रावर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला यापेक्षाही मोठे आणि खूप सुंदर असे सनफ्लावर्स मिळतील. मलाही पुढे घ्यायचं असेल ना तर मी खूप मोठे मोठे जे सनफ्लावर येतात ना ते कधीतरी घेईल. असं कोपऱ्यामध्ये खूप छान वाटतं, खूप पॉझिटिव्हिटी येते. त्यानंतर मस्त आंघोळ करून घेतली आणि आंघोळीनंतर ना चेहऱ्याकडे बघितलं तर अप्पर लिप, आयब्रोज सगळे वाढलेले होते. छान ड्रेस घातलाय पण चेहरा तेवढा क्लीन दिसत नव्हता. मग म्हटलं की चला आपल्याकडे जे रेझर आहे, आयब्रो रेझर आहे स्पेशली, त्याने जरा करून बघते आणि फटाफट त्यांनी सगळे आयब्रोज, अप्पर लिप मस्त झाले. तुम्ही बघू शकता किती बारीक बारीक केस काढले गेले. फेशियल रेझरनी फोरहेड आणि अप्पर लिप तर होतं, पण आयब्रोज करणं थोडंसं कठीण होतं, स्पेशली डोळ्याचा वरचा भाग आहे ना तो काढण्यासाठी, पण याने खूप काम सोपं होतं. आणि हे मिथ आहे, म्हणजे मी तरी फोरहेड आणि अप्पर लिप करते तर काही असे जास्तीचे हेअर येत नाही, ते फक्त मिथ किंवा गैरसमज आहे. तर फोरहेड किंवा अप्पर लिपसाठी तुम्ही हे असं आयब्रो रेझर किंवा फेशियल रेझर वापरू शकता, काहीही होत नाही, इमर्जन्सीमध्ये खूप कामात पडतं. तसंही मला ॲप्रन घालायची सवय आहेच, कारण ना किती नाही म्हटलं तरी आपले हात आपल्याच कपड्यांना लागतात, तेलाचे डाग उडतात, त्यामुळे तो ड्रेसही नंतर मग खूप दिवसांनी ना कसा तरी होऊन जातो. आणि आज तर मी हा ड्रेस घातला होता, हा आजच्या दिवशीचा ट्रायल आहे की या ड्रेसमध्ये गरमी होते का किंवा किती कम्फर्टेबल आहे हे बघण्यासाठी. तर त्याचे जे नॉट्स होते ते मी असे बांधून घेतले, म्हणजे ते मध्ये मध्ये येणार नाही. आणि आता स्वयंपाकाची तयारी, तर आज मस्त अशी भरलेली वांगी बनवणार आहे. त्यासाठी मसाला माझा ऑलरेडी तयार होता, म्हणजे खोबरं भाजून होतं, थोडे शेंगदाणे लागतात, तीळ लागतात, त्यानंतर जो लसूण, मिरची आणि अद्रकचा ठेचा किंवा पेस्ट होती तोही तयार होता. तर थोडासा कांदा भाजून घेतला आणि सगळं मिक्सरमध्ये टाकलं, मसालेही त्यातच घातले आणि थोडीशी ना एक शिट्टी जास्त झाली, लक्षच नव्हतं, त्यामुळे बघा वांगी कशी झाली आहे, एकदम ना लापसी बनतील खाताना असं झालं आहे, पण टेस्टला छानच बनतील मला माहिती आहे.
अश्विनला बाहेर थोडंसं काम होतं म्हणून ते गेलेत बाहेर आणि आम्ही दोघंच जणं घरी होतं. तर रियांशला टँक प्यायचं होतं, तर माझ्यासाठीही तो बनवत होता आणि इतका चलाख आहे ना तो. आता टँकबद्दल नाही, पण असं काही घरी बनवलेलं असेल किंवा त्याला सांगितलं आहे की थोडं थोडं खायचं आहे किंवा फ्रीजमध्ये असं काही ठेवलं असेल खायचं, तर त्याला खायची इच्छा झाली ना तर तो स्वतःही घेतो आणि एकतर मला आणून देतो किंवा मग अश्विनला नेऊन देतो. म्हणजे त्याला बोलताना एकट्याला बोलणी खावी लागणार नाही आणि लगेच म्हणतो की मी एकट्याने नाही खाल्लं आहे, पप्पांनी पण माझ्यासोबत खाल्लं आहे, म्हणजे त्याला ओरडा मिळणार नाही. तर ही फक्त त्याची चालाखी असते. बाकी चपाती खायची असेल किंवा जेवणातलं काही खायचं असेल ज्यासाठी त्याला मनाई नाही आहे, असं काही तो आम्हाला आणून देत नाही. सो ही त्याची चालाखीच आहे. असं तर आता संध्याकाळ झाली होती, रियांश खाली गेला होता खेळायला आणि 2 तासभर तरी तो खेळतो. अश्विन घरी नव्हते, मग मी म्हटलं की मी एकटी घरी राहून त्या दिवशीसारखं माझं होऊ नये, म्हणजे एकटी काय करू काय नको असं झाल्यापेक्षा मला खूप दिवसापासून झुडिओमध्ये जायचं होतं. तर मी रियांशलाच घेऊन जाणार होते, पण रियांशला मित्रांसोबत खेळणं जास्त इम्पॉर्टंट वाटलं आणि तसंही माझ्यासोबत बोर होतो तो. मी फक्त त्याला व्हिडिओ काढता येईल किंवा थोडंसं व्हिडिओ कॅप्चर करतो आणि बऱ्यापैकी तो ना करतो माझे व्हिडिओज अश्विनपेक्षा जास्त, तर मी त्याच्यासाठी त्याला घेऊन जाणार होते. तर इतकी छान आयडिया मला रियांशनी दिली. म्हटलं की माझी गरज काय आहे, तू तुझं स्टँड घेऊन जा ना, त्याच्यावर मोबाईल लाव आणि बिंदास व्हिडिओ काढ, कोणी काही बोलणार नाही तुला, कारण ते तुझं स्टँड आहे. म्हटलं वा, आयडिया तर मस्त आहे, पण ती वर्क होणार नाही. खरंच असं झालं असतं तर. कारण अशा ठिकाणी गेलं की मग बाकीचं सगळं येतं आणि मीच व्हिडिओमध्ये येत नाही. तर मला खूप काही फार अशी शॉपिंग करायची नाही आहे, पण खूप दिवसापासून मला जायचं होतं आणि आता जाणारच आहे तर खाली हात यायचा विचार तर नाही आहे. काहीच नाही तर परफ्यूम किंवा डिओ तरी घेऊन येईल. आणि आज गर्दी असणार आहे मला माहिती आहे, तर थोडेफार पैसेही आपल्याजवळ असले पाहिजे. कधी कधी मोबाईल चालत नाही आणि कधी कधी कार्ड जरी नेलं ना तरी त्याचा पिन लागतो, त्यामुळे पिन मला माहिती नाही आहे. मग म्हटलं की आपल्याकडे जरा चिल्लर आहे का बघूया, तर होते होते पैसे होते माझ्याकडे. पैसे मी जेव्हा एकटी जाते तेव्हा घेऊन जाते, कारण कधी कधी नाही चालत मोबाईल. तर चष्मा काढून ठेवला, कारण माझ्यासोबत चष्म्याचा खूप घोळ होतो, कारण मला फार अशी चष्मा लावायची सवय नाही आहे. आणि एकदा रिलायन्समध्ये कपडे ट्राय करताना माझा चष्माच तिथे राहून गेला होता. तर जवळ आहे म्हणून मी परत तो घेऊन आले आणि होताही, पण आता परत असं व्हायला नको म्हणून मी चष्मा काढून ठेवला. आणि चला झुडिओमध्ये आले, जवळच आहे वॉकेबल, तर जास्त वेळ लागणार नाही आणि आज गर्दी तर असणारच आहे, सुट्टीच्या दिवशी गर्दी असतेच. सो चला थोडीशी शॉपिंग करता येते का बघूया आणि काय काय नवीन आलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते.
सगळ्यात आधी तर मी परफ्यूम्स बघितले, पण 2-3च मारल्यानंतर इतकं कन्फ्युजन झालं ना की कुठला चांगला आहे काहीच कळलं नाही. त्यानंतर थोडेसे वन पीस बघायला गेले, तर उन्हाळा चालू आहे तर व्हाईट कलरमध्ये भरपूर असं कलेक्शन होतं. पण जेव्हा बिलिंगसाठी जाऊन बघितलं तेव्हा एवढी गर्दी की एखादी छोटीशी वस्तू जरी घेतली म्हटलं तरी अर्ध्या तासापेक्षा जास्त लाईनमध्ये उभं राहावं लागलं असतं. मग मला ही छोटीशी पर्स दिसली. पर्स म्हणजे काय, बटवा टाईप आहे, अगदी छोटंसं जस्ट फॉर शो म्हणून आहे ते. आणि खूप छान अशा वॉचेसही होत्या. 99 रुपीजला हे एक छोटंसं पाऊच होतं, पण म्हटलं आत्ता आपल्या कामाचं नाही आहे. काही ड्रेसेस घेतले होते आणि त्यासाठीची ही जी पुढची लाईन होती ना ती ट्रायल रूमसाठी लाईन होती. तर ट्रायल रूममध्ये गेल्यानंतर जे 3 ड्रेस घेतले होते ते तुम्हाला दाखवते. हा एक व्हाईट ड्रेस, पण याचा नेक तुम्ही बघितला खूपच डीप आहे, छान आहे कलर, एकदम सिम्पल सोबर. परत हा एक दुसरा ड्रेस, याचाही नेक डीप आहे आणि हा थोडासा मला ढिलाही झाला, त्यामुळे हा सुद्धा कॅन्सल. आणि हा एक तिसरा ड्रेस ब्लॅक कलरमध्ये, हा ड्रेस एकदम परफेक्ट बसला होता, खूप छानही दिसत होता, त्याच्या स्लीव्जही मस्त आहे. नेक याचाही थोडासा मोठा आहे, पण तिथे नॉट असल्यामुळे ना ते कवर करता येतं. हा मला आवडला आहे, पण खरं सांगू मी यातलं काहीच घेणार नव्हते, मी फक्त ट्राय करून बघितलं, कारण मी फक्त टाईमपास आणि एखादी गोष्ट खरंच आवडली तर ती घेण्यासाठी आले होते. आणि इकडचं लिपस्टिक किंवा लायनर हे सगळं जे आहे ना, लिपस्टिक स्पेशली मी कधीच घेतले नाही आहे, मला ते आवडतच नाही. खूप स्वस्त असतात, 99पासून सुरुवात असते 200-250पर्यंत, पण मला ते कधीच आवडले नाही. खूप टाईमपास केला. त्यानंतर क्रॉक्स मला घ्यायचे आहे पावसाळ्यात, तर ते बघत होते आहे का कलेक्शन, पण माझ्या पायाचा काही एकही क्रॉक्स मला दिसला नाही. खूप वेळ टाईमपास केला आणि एकटी असले की होतो माझा टाईमपास, म्हणजे काही घ्यायचं जरी नसलं ना तरी मी भरपूर वेळ असं जे नाही घ्यायचं आहे त्या गोष्टीमध्येही खूप वेळ जातो. कॉस्मेटिक सेक्शनमध्येही घ्यायचं नव्हतं, पण मी बऱ्यापैकी ट्राय करून बघितलं, ब्लश, लिपस्टिक, लायनर. एक लायनर मला आवडलं होतं, पण का नाही घेतलं हे तुम्हाला घरी जाऊन सांगते.
काहीच नाही आणलं.
म्हणजे?
म्हणजे काय, मी गेले होते ना शॉपिंग करायला, हे बघ, हे असं लिपस्टिक, ब्लशर, काजळ हे सगळं लावून बघितलं, पण मला काही यातलं आवडलं नाही. ब्लशरही चांगलं नव्हतं, लिपस्टिक तर मला हे आवडतच नाही इकडचे झुडिओचे. लायनर एक मला आवडलेलं, पण ते लायनर ना मिळालंच नाही जे आवडलं होतं. हे बघा, हे ना पुसलं नाही जात आहे, म्हटलं घेऊन बघते, तर ते काही मला मिळालं नाही. आणि बोलून तर गेले होते मी की खाली हात येणार नाही, पण ॲक्च्युली खाली हातच आले. येताना खाली हात जायचं नाही म्हणून हा एक पेपर घेऊन आले. मला खूप दिवसापासून ना हे करायचं होतं, हा पेपर लावायचा होता, एक DIY करायचं होतं, त्यासाठी हा पेपर आणलेला आहे. आत्ता वेळ मिळाला तर आत्ता करेल. आणि आता ना आमच्या समोर सत्यनारायणची पूजा आहे, सो ते नवीनच शिफ्ट नाही झाले आहेत, फक्त पूजा करतायत, आता होतील शिफ्ट, तर त्यांच्याकडे पूजा आहे तर जायचं आहे. असं वाटतंय की समोरच आहे आणि त्यांनी इन्व्हाइट केलं आहे, तर जाऊन येतो. चलतो. अश्विन घरी नाही आहेत अजून, यायचे आहेत, त्यांना थोडासा वेळ लागेल. चलतो का?
हा.
तर पटकन जाऊन येते आणि स्वयंपाकाचं बघते. खरं तर त्यांनी डिनरलाही बोलवलं आहे, पण काहीच ओळख नाही आहे किंवा कसं जायचं समजत नाही आहे. पण पूजेला तरी ॲटलिस्ट म्हणजे सत्यनारायणची पूजा झाली आहे तर नमस्कार करून येते आणि सत्यनारायणचा प्रसाद खाऊन येते. सो चला आधी तिकडे जाऊन येते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते.
8:15 वाजलेत, भूक तर लागली होती, त्यामुळे रियांशने आणि मी थोडं बिस्किट खाल्लं. आणि रियांश तर आजकाल काहीही खातो. त्यांनी अमूल बटरचा डब्बा काढला आणि मम्मा हे किती खाता येतं, म्हणजे कितपत मी खाऊ शकतो हे विचारत होता. खरंच काय नाही मिळालं ना, बटर तूप सगळं <laughs> खायला लागेल रियांश आता. खरंच त्याचं नवल वाटतं, भूक लागली आहे म्हणून काहीही खायचं असं होतंय त्याचं. तर आता चीज ठीक आहे, पण बटर मी सुद्धा तसं खाल्लं नाही, काय माहिती लागतही असेल थोडंसं असं, त्यात खारटपणा असतो. तर आता समोर जायचं आहे आणि एक मी वन पीस घातला होता, त्याखाली फक्त असं लॅगिंग घातलं आणि समोर गेले दर्शनासाठी. तर बघा आमच्या समोरच ते आता येतील 8 दिवसात राहायला. त्यांनी खूप फोर्स केला की जेवून घ्या आणि अश्विन घरी नव्हते. खरं तर मला सांगू कंटाळाही आला होता आमच्या दोघांसाठी बनवायचा. मग म्हटलं की चला आपण थोडं का असं ना जेवूनच घेऊ, तर एकच ताट घेतलं आणि एकदाच घेतलं, जेवढं घेतलं होतं ते कसं तरी पटापट खाल्लं, कारण कुणीच ओळखीचं नव्हतं, त्यामुळे खूप कसं तरी वाटत होतं. आता सुट्टीचा दिवस आहे म्हटल्यानंतर TV बघणं होतंच आणि मला सांगितलेलं की खूप दिवसापासून हे DIY करायचं होतं. तर याच्या आधीचा व्हिडिओ ना मी कसं केलं आहे हा शूट केला होता, पण तो काय माहिती कसा डिलीट झाला आहे. तर जे आपलं कार्डबोर्ड बॉक्स असतो ना, आता हा बॉक्स I think कुकरचा आहे, तेव्हापासून मी हा जपून ठेवला होता. तर त्याला मी ना जो पेपर आणला होता गिफ्ट रॅपिंग पेपर, तो लावून घेतला फेविकॉलनी किंवा जे कुठलं ग्लू आहे त्यांनी अगदी इझिली लागतो. आता आतमधली जी साईड होती ना तिथे हा पेपर लावायचा की आणखी कुठला दुसरा पेपर लावायचा, मी कन्फ्यूज होते. म्हटलं यासाठी एकदा परत विचार करू, किंवा मग जे झेप्टोचे येतात ना पिशव्या, त्याचीसुद्धा बॅग मला आवडते आणि त्याचासुद्धा कागद ना खूप मस्त असतो, आवडतो मला तो. तर तो आतमध्ये लावून घेईल. आणि अशा प्रकारे त्या बॉक्सला थोडंसं कट करून घेतलं, म्हणजे इझिली दिसेल की आतमध्ये काय ठेवलेलं आहे. आणि तसाच कुकरचाच हा दुसरा बॉक्स आहे, तर त्यालासुद्धा असा बाहेरच्या साईडनी पेपर लावून घेतला. आणि हे मी वॉर्डरोब ऑर्गनाईजसाठी केलेला आहे आणि मी रेडीमेड पण मागवले आहेत, थोड्याच दिवसात ते येतील, तर ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेल. कारण जोपर्यंत मी हे करणार नाही किंवा मागवणार नाही ना, तोपर्यंत काही माझं वॉर्डरोब ऑर्गनाईज होणार नाही, हे मलाही माहिती आहे. तर आता DIYचा आणि अश्विनचा काहीही संबंध नाही आहे. म्हणजे आपल्याला कौतुक असतं ना की आपण छान तयार झालो आहे किंवा आपण काहीतरी बनवलं आहे तर दाखवायचं. आता कोणाला दाखवणार, घरातल्याच माणसांना दाखवणार, पण not interested असल्यांना काही वाटत नाही किती मेहनत केलेली आहे. तर त्यांनी छान बनलं आहे बस एवढं म्हटलं. आणि चला मला आवडलं होतं ते खूप महत्त्वाचं, आणि परत केलं ना तर तुमच्याशीही नक्कीच शेअर करेल. तर असा होता आजचा दिवस, कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.